तर मित्रांनो, saideep एज्युकेशनची sahal आली होती IIT Pavai institute येथे. तर इथे आपण बघू शकतात मुलं बसमध्ये बसून किती आनंदात आहे, त्यांना खूप उत्साह झालेला आहे सहलीचा. तर या ठिकाणी सर्व मुलं खूप आनंदी आहे, उत्सुक आहे सहलीसाठी. मुलांनी भरपूर एन्जॉय केलेला आहे. आणि या ठिकाणी आपण आपल्या स्पॉटवरती उतरलो, फोटोशूट केला आहे आणि आपल्याला पहिलं मॉडेल दिसलेलं आहे इथे. आणि प्रत्येक रस्त्यावरती आपल्याला वरती शो पीसेस लटकताना दिसेल, जसे इथे रॅबिट होतं, परत स्पेसशिप्स होत्या. आणि पहिल्या सभागृहात आम्ही एंट्री केली तर तिथे आपण बघूच शकता की अशा सुंदर प्रकारचे 3D drawing काढलेले होते, म्हणून आम्ही त्याच्यासोबत देखील फोटोज वगैरे काढले. त्यानंतर आपण गेलो होतो बोट रेसिंग बघण्यासाठी. आणि इथे आपण बघू शकतात की रेड आणि ब्लॅक कलरच्या दोन बोट्स आहेत आणि रेड बोट इतकी जोरात धावत आहे की असं वाटतं की आता रेड बोट बाजी मारणार, परंतु ससा आणि कासवाच्या गोष्टीप्रमाणे आपली ब्लॅक बोट ही हळू असूनही बाजी पटकावते, कारण की सशासारखी लाल बोट अचानक अडकून जाते आणि आपली काळी बोट बाजी मारताना दिसून येत आहे मित्रांनो. त्यानंतर आम्ही गेलो होतो रोबो वॉर्स बघण्यासाठी, परंतु शो अजून सुरू नव्हता झाला, त्यामुळे आम्ही फोटोशूट केला आणि कार रेसिंग बघण्यासाठी आलो. तर इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कार रेसिंग सुरू झालेली आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या कार्स होत्या.
पुढच्या वेळेस म्हणतो आपण आता यावर्षी माहीत करून घेऊ, मग पुढच्या वेळेस आपल्याला सहभागी व्हायचं असतं तर मग आपल्याला त्याला इन्व्हॉल्व होता येईल.
त्यानंतर आम्ही घुसलो होतो प्ले सेक्शनमध्ये. तुम्ही इथं बघू शकतात की कशा प्रकारे हा गेम आहे. तर या ठिकाणी आपले क्लासचे मुलं इथे बसून खेळायचा प्रयत्न करताय, तर बघूया किती वेळ टिकतात. तर या ठिकाणी दुसरा गेम पण खेळण्यासाठी आपले मुलं आलेले आहेत आणि खूप मार खाल्ला आहे प्रत्येकाने, पण मार खाता खाता एन्जॉय पण खूप केला आहे. त्यानंतर हा दुसरा गेम होता तिथे, जो की बॉलचा होता. आपल्याला बॉलमध्ये घुसून मारामारी करायची होती.
त्यानंतर आम्ही गेलो शो बघण्यासाठी. तर इथे आम्हाला टेकफेस्टची स्टोरी सांगितली आणि काही ह्या प्रकारे पूर्ण थिएटर जे भरलेलं होतं तुम्ही बघू शकतात. आणि ह्या पद्धतीने कार रेसिंगच्या व्हिडिओज, परत रोबोट्सबद्दलच्या व्हिडिओज, असे पहिले आम्ही व्हिडिओज बघितल्या, फिल्म्स बघितल्या, शॉर्ट फिल्म्स बघितल्या. आणि मुलांनी देखील या शॉर्ट फिल्म्स खूप एन्जॉय केल्या. एकदम 3D ॲनिमेशनसहित या फिल्म्स बनवलेल्या होत्या. सर्व मुलांना फिल्म दिसावी या अर्थाने समोर एक मोठी स्क्रीन आणि मागं छोट्या स्क्रीन्स लावण्यात आल्या होत्या. तर ह्या टेकफेस्टमध्ये काय काय बघायला मिळणार याची एक शॉर्ट व्हिडिओ तयार करून त्यांनी आम्हाला पहिले दाखवली. आपणही बघू शकतात कशा प्रकारे ॲनिमेशनसहित या व्हिडिओज तयार केलेले आहेत. तर मित्रांनो, आपण बघू शकतात कशा प्रकारे ही फिल्म आपण बघितली. यावरून तुम्हाला लक्षात आले असेल की मुलांनी किती एन्जॉय केलेला असेल ह्या trip मध्ये, या सहलीमध्ये. इथे वेगवेगळ्या माणसांची, महापुरुषांची व्याख्याने देखील दिली जातात मुलांना मार्गदर्शन व्हावं म्हणून. त्यानंतर रोबोट्स दाखवले जातात, वेगळे वेगळे गेम्स घेतले जातात, एक्झिबिशन्स केले जातात, वेगळ्या कार्स दाखवल्या जातात, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघूच शकतात. इथल्या मुलांनी बनवलेले नवीन नवीन एक्सपेरिमेंट्स, इनोव्हेशन्स हे देखील इथे एक्झिबिशनमध्ये ठेवलेले असतात आणि आपल्याला त्याबद्दल माहिती देखील दाखवली जाते. त्यानंतर डेमोसुद्धा दिला जातो.
ही व्हिडिओ बघून तिचं 3D animation आपल्याला समजून येतं मित्रांनो. तर हा इथला 26th take fest होता. तर ह्यामध्ये जितके इनोव्हेशन्स दाखवलेले आहे त्याहूनही अधिक इनोव्हेशन्स आपल्या मुलांनी इथे बघितले आणि त्याबद्दल माहिती देखील जाणून घेतली. त्यामुळे त्यांचे नॉलेजसुद्धा वाढले. त्यानंतर इथल्या इल्युमिनाटी शो याबद्दल देखील आपल्याला या फिल्ममध्ये, शॉर्ट फिल्ममध्ये दाखवले गेलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की दरवर्षी इथे किती गर्दी असते मित्रांनो. तर ह्या शोमधून सुद्धा ह्या टेक फेस्टची किंवा IIT इन्स्टिट्यूटच्या एक्झिबिशनची आपल्याला बऱ्यापैकी माहिती मिळाली. आणि त्यानंतर इथे G1 ह्युमनॉइडचं आपल्याला डेमो देखील दाखवला गेला. आपण बघूच शकतात की युनिट्री G1 humanoid robo आपल्याला इथे बघायला मिळाला. आणि इतकंच नाही तर ह्युमनॉइड रोबोटसोबत आपल्याला एक डॉग रोबोसुद्धा बघायला मिळाला, ज्याने की एक सुंदर असा आपल्याला डान्स देखील करून दाखवला. ह्युमनॉइड रोबो आपल्याला हाय करत आपलं welcome करत आहेत ह्युमनॉइड रोबो आणि त्याचा डॉग. आणि आपल्याला ह्यांच्याबद्दल खूप माहिती देखील दिली आणि मुलांना रोबोट्सबद्दल काही डाऊट असतील तर ते देखील विचारण्याची संधी दिलेली आहे. त्यामुळे मुलांचे डाऊट्स क्लिअर झाले, रोबोट्सबद्दलची उत्सुकता निर्माण झाली आणि रोबोट्सबद्दल त्यांना ज्या काही शंका होत्या त्या देखील त्यांच्या दूर झाल्या. त्यामुळे ह्या शोचा मुलांना खूप फायदा झालेला आहे. रोबोट्स काय असतात, कसे असतात, परत हा रोबो कसा बनवला, त्याची माहिती सर्व काही या शोमध्ये आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे.
त्यानंतर आम्ही गेलो होतो इथलं एक्झिबिशन बघण्यासाठी. तर इथे वेगवेगळे इनोव्हेशन्स, वेगवेगळे प्रोजेक्ट्स इथं ठेवले गेलेले होते आणि त्याची आम्हाला माहिती देखील सांगितली गेली. तर हे होतं पाण्यातून ऑइल कलेक्ट करणारं, ऑइल सेपरेट करणारं एक मशीन होतं. याचा डेमो आपल्याला इथे खाली दिला जात होता आणि कडेला त्याचं खरं मॉडेल ठेवलं गेलेलं आहे. तर हे एक इनोव्हेशन आहे जे इथल्या मुलांनी केलेलं आहे. त्यानंतर काही केमिस्ट्रीचे एक्सपेरिमेंट्स, वॉटर प्युरिफायर आहे इथे आपल्याला ते दाखवलं गेलेलं आहे. त्यानंतर फ्लो केमिस्ट्री देखील आपल्याला समजवली गेली एका एक्सपेरिमेंटच्या थ्रू. त्यानंतर फॉसिल्सबद्दल सांगितलं गेलं, वेगवेगळे फॉसिल्स कसे असतात, त्यांना मायक्रोस्कोपच्या खाली बघण्याची संधी दिली. त्यानंतर फॉसिल्सचे टाईप समजवले, मॅक्रो फॉसिल्स, मायक्रो फॉसिल्स वगैरे. सर्व मुलांनी खूप एन्जॉय केलेलं आहे हे एक्झिबिशनसुद्धा. तर प्रत्येक फॉसिल किती वर्ष जुनं आहे, त्याची माहिती, ते कशाचं आहे, सर्व माहिती आपल्याला या एक्झिबिशनमध्ये दिली गेली होती. तर आपण बघू शकतो की कशा प्रकारे आपल्याला माहिती दिली जात आहे. तर सर्वांनी एकदम उत्सुक होऊन हे फॉसिल्स बघितले, फॉसिल्सबद्दल अभ्यास केलेला आहे. तुम्ही पण बघू शकता की किती वेगवेगळ्या प्रकारचे फॉसिल्स इथं ठेवले गेलेले होते. इतकंच नाही तर ते फॉसिल कोणत्या ॲनिमलचं आहे ते देखील सांगितलं. त्यानंतर हा दुसरा केमिस्ट्रीचा एक्सपेरिमेंट आम्ही बघितला.
From this outlet, this CO2 is coming to this reservoir thing. Reservoir thing. We call it a reservoir because it's a general model of the sandstone.
What we are doing here is we are taking air into it
General model of sandstone.
अतिशय
and we are
This kind of rock.
सोप्या पद्धतीने
converting carbon dioxide into calcium carbonate.
All is present in the subsurface in
विद्यार्थ्यांना
So
such
मार्गदर्शन करण्यात आले
it can be
kind of rock.
होते.
used by industries.
Okay.
It's a very high pure quality of carbon.
It has a high amount of porosity and the pores are connected, giving it a property
तर हे सर्व इथले innovations
You can say
called
होते.
98 to 99% pure.
permeability, like fluid can flow through the rock.
It can be used by cement industry, paint industry.
Okay. So when the CO2
So we are inserting carbon dioxide.
तर आपण बघू शकतात की सर्व विद्यार्थ्यांनी खूप एन्जॉय केलं होतं हे एक्झिबिशन. त्यानंतर मुलांना भूक लागली आणि त्यामुळे सर्व मुले जेवायला बसलेली आहेत. तर सर्वांनी पोट भरून जेवण केले आणि आम्ही पुढच्या स्पॉटवरती निघालो. तर इथे आम्हाला वेगवेगळ्या गन शूटर्सबद्दल माहिती मिळाली. वेगवेगळ्या विमानं, गन्स, रोबोट्स ह्या सर्वांबद्दल इथे आपल्याला माहिती भेटली. वेगवेगळे रोबोट्स इथे दाखवले गेले होते. इतकंच नाही तर ज्या गन्स फायटिंगमध्ये वापरले जातात ते देखील आपल्याला इथे दाखवलं गेलेलं आहे. ॲडव्हर्टाइजमेंट रोबोचं देखील इथे आपल्याला प्रदर्शन केलेलं आहे की हा एक रोबो आहे जो ॲडव्हर्टाइजमेंट करतोय, आपण बघू शकतात. त्यानंतर इथे एक दुसरा रोबो, ब्लॅक रोबो याची देखील आपल्याला माहिती सांगितलेली आहे. आणि मित्रांनो, हा तोच रोबो आहे जो आपल्याला शोमध्ये भेटला होता, G1 humanoid robo. आणि हा खाली जो दिसतोय तो आहे डॉग रोबो. तर G1 humanoid robo आणि डॉग रोबो आपण बघू शकतात. मुलांना देखील अतिशय उत्सुकता वाटली ह्या रोबोट्सला बघून. त्यानंतर दुसरे अनेक रोबोट्स देखील दाखवले गेले, जसं की हा एक रोबो होता आणि रोबोट सगळे वर्किंग होते, म्हणजे हँडशेक्स करायचे, त्यामुळे मुलांना त्यांच्याबद्दल अजून उत्सुकता जाणवली. त्यानंतर आपण जसं जसं पुढे जात होतो तसे वेगवेगळे प्रोजेक्ट्स, मॉडेल्स, रोबोट्स आपल्याला बघायला मिळत होते. आणि आपण बघू शकतात की किती किती गर्दी इथे होती आणि आपल्या विद्यार्थ्यांनी देखील रोबोट्सबद्दल माहिती जाणून घेतली. रोबोटसोबत फोटोशूट देखील केला आणि त्यानंतर पुन्हा आम्ही वेगवेगळे गन शूटर्स बघितले, सोल्जर्स जे वापरतात ते शूटर्स बघितले. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या बाईक्स बघितल्या, मोटरसायकल्स बघितल्या, टेलिस्कोप्स बघितले.
आणि त्यानंतर सर्व मुली थकून रोडच्या कडेला जाऊन आरामात बसलेल्या होत्या. आणि त्यानंतर आम्ही निघालो एका हॉलमध्ये आणि तिथे जाऊन पुन्हा एकदा आम्ही फोटोशूट केला, व्हिडिओ शूटिंग केली. तर इथे वेगवेगळ्या इनोव्हेशन्सचं डिस्कशन चालू होतं आणि इथे एक इनोव्हेशन बनवून त्याचं प्रेझेंटेशन करत होते मुलं. आणि आपले विद्यार्थी दिसत आहेत तुम्हाला वरती. त्यानंतर इथे आम्ही फोटोशूट केला. आणि त्यानंतर आम्ही निघालो एका दुसऱ्या स्पॉटकडे. तर आता आपण चाललेलो आहोत आपल्या बसकडे. तर बघू शकतात की आपले विद्यार्थी किती आनंदी आहेत, किती खुश आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी खूप एन्जॉय केला आहे. विद्यार्थ्यांची गर्दी बघा आणि त्यावरूनच समजतंय की किती सुंदर शो असतील इथे. आणि इथे आम्हाला टेकफेस्टचे बँड्स दिलेले होते. त्यानंतर आम्ही प्रत्येक जी गाडी आहे तिला चालू करण्याची बघितलं आम्ही. तर इथे त्यांनी आम्हाला बाईक चालू करून दाखवलं, प्रत्येक बाईक चालू करून दाखवली.
आवाज सुननी है?
आणि इतकंच नाही तर ती कधी इन्व्हेंट झाली त्याची माहिती, त्याची इन्फॉर्मेशन सर्व काही आम्हाला त्यांनी सांगितलं.
ये नसेल ना.
तर आपण बघू शकतो कशा प्रकारे त्यांनी आपल्याला गाडी चालू करून दाखवलेली आहे आणि त्याबद्दल माहिती देखील ते सांगत आहेत.
होता है पहली बार में. ठीक है भाई.
मुलांनी देखील या गाड्यांची माहिती ऐकली, समजून घेतली.
भैया क्रॅकर. Thank you, thank you. 10R 10R भाई, ग्लोबल विलेजर.
इथे वेगवेगळ्या प्रकारच्या बाईक्स आपल्याला दाखवल्या गेल्या होत्या,
हे ZX नाही का 1000 ZS S X S X S X.
प्रत्येक model. आणि त्यानंतर मोठा कार रेसिंगचा शो सुरू झालेला आहे आणि आपण बघू शकतो की किती फास्ट ह्या गाड्या जात आहेत,
किती ती पाहिजे पेट्रोल आली. पेट्रोल कशी उडून पाय आता.
ते पण स्टंट करत जात आहेत.
हो, क्रेज आली.
आणि वरती त्यांचे ऑपरेटर्स देखील आपल्याला दिसले.
पेट्रोलची बाहेरच राहते. पेट्रोल नाही ते फ्युल राहतं. उडाव उडाव.
बघू शकता आपण, सगळ्यात पहिल्या नंबरला आहे आपली कार आणि तिच्या मागे लगेच आपली मॉन्स्टर कार आहे.
ए धडक धडक, अरे भाई चल चल.
अरे हे काय, मॉन्स्टर कार आता पुढे आलेली आहे. आणि अशा पद्धतीने एक सुंदर अशी कार रेसिंग शो मुलांनी बघितला आणि तोही मुलांनी खूप एन्जॉय केलेला.
सांडवाय पुढे जाऊन राहिलाय. हे काय ती गाडी? पेट्रोल नाही ते, वेगळं काहीतरी. ते काय चालू ते पण. त्या पाहिजे काय चालू राहिलं? तुझ्यासाठी व्हिडिओ कॉल केला. चालू राहिला.
सर्व मुलांनी आनंद घेतला.
पेट्रोल आले ना, पेट्रोलला स्पीड आहे अरे.
त्याचबरोबर कार रेसिंगबद्दलही माहिती जाणून घेतली, इथला सेटअप समजून घेतला
वाचले जरा उडून राहिला गाडी. एवढी स्प्लेंडर भीम, स्प्लेंडर एवढं नसेल पळत.
आणि या कार्सची ऑपरेटिंग याबद्दल देखील माहिती जाणून घेतली.
भीमाची स्प्लेंडर एवढं नसेल पळत. ती गाडी कोण चालवते माहिती का?
तर आपण बघू शकतो की किती स्पीडने या गाड्या पळत आहेत.
चालू राहिले गाडी. ते लांब पोरं चालू राहिले गाडी. ते वरचं ते वाले छोटे पोरगे चालू राहिले गाडी.
तर मुलींनी मस्तपैकी आईस्क्रीम घेतल्या आणि आईस्क्रीम खाल्ल्या. त्यानंतर संध्याकाळी इल्लुमिनाटी शो झाला आणि तो तर मुलांनी अतिशय आवडीने बघितला आणि खूप खूप म्हणजे खूप एन्जॉय केलेला आहे. आपण देखील बघू शकतो की किती सुंदर प्रकारे हा शो सादर करण्यात आला आहे. त्यानंतर आपण मुलांना हॉटेलमध्ये जेवणासाठी घेऊन गेलो आणि इथे आपली sahal संपते.